आपण लहानपणी ऐकलंय ना, आपली काठी मोठी कशी करायचं, दुसऱ्यांची कापायची.
हं.
अशी करायची गरज नाही ना आपल्याला आयुष्यात. आपली काठी कशी मोठी होईल ते बघा ना. तुम्ही तुमच्या कर्तृत्वावर, तुमच्या कामाने प्रूव्ह करा ना.
कॉर्पोरेटमध्ये स्पेसिफिकली घडतं, की पोझिशन्स दहाच आहेत प्रमोशनला, खाली तीस जण आहेत आणि त्या तीसमधनं दहा जण आहेत, तर ऑटोमॅटिकली मी काही मला पाय ठेवूनच जायला लागणार आहे वरती. ते लॅडरच तशी बनली, की दुसऱ्याच्या खांद्यावर मला पाय ठेवून जायचं.
हं.
त्यामुळं थोडीशी टॉक्झिसिटी तयार होतीये.
आता आता पाय ठेवायची गरज नाही.
हं.
आपण आपलं कर्तृत्व दाखवलं तर आपण वरती जाणारच.
हं.
आपला काय स्वभाव आहे माहिती आहे, दुसऱ्यांचं काठी कापून आपली काठी मोठी करायची गरज आहे
हं.
हं.
तुम्हाला? आपण लहानपणी ऐकलंय ना, आपली काठी मोठी कशी करायचं, दुसऱ्यांची कापायची.
आपलीच फक्त मोठे हं. हं.
अशी करायची गरज नाही ना आपल्याला आयुष्यात. आपली काठी कशी मोठी होईल ते बघा ना. तुम्ही तुमच्या कर्तृत्वावर, तुमच्या कामाने प्रूव्ह करा ना.
हं.
आणि तिथे पण सावध राहायला पाहिजे, स्मार्ट वागायलाच पाहिजे. आपलं क्रेडिट कोणते दुसरं लाटतंय ते लाटायला द्यायचं नाही आपण, पण ॲट the same time दुसऱ्याचं क्रेडिट आपण लाटायचं नाही ना.
हं.
त्यामुळे कॉर्पोरेटमध्ये सुद्धा वरती जाता येतं, पण आपल्याला घाई असते ना, पुढल्या वर्षात मिळाली पाहिजे. मग त्याची चमचेगिरी कर, त्याला खाली पाड, त्याला पाड. आणि शेवटी काय माहिती आहे, तुम्ही किती लोकांना पाडलं ना, ते शेवटी तुम्हाला पाडणारे लोक असतातच. एक लक्षात ठेवायचं, आपण आपण लॅडर चढताना आपले पण पाय खेचणारे लोक तयार होतात,
<chuckles> करेक्ट.
समजलं ना. पण तुमच्या कर्तृत्वाने, तुमच्या चांगल्या वागण्याने तुम्ही जर वरती गेला तर पाय कोण खेचत नाही. उलट लोकांना तुम्ही लोक पुश करतात तुम्हाला, हे ही डिझर्व्स असं म्हटलं पाहिजे ना.
हं.
आणि नुसतं प्रमोशन मिळवणं म्हणजे is not a life ना.
हं.
प्रमोशन चांगल्या रीतीने मिळवणं तरच शांती मिळते, लक्षात ठेवा. दहा लोकांना तुडवून जर तुम्ही गेला ना, शांती मिळत नाही त्याला. म्हणून शांती पण पाहिजे आपल्याला आयुष्यामध्ये.
शांत.
नुसतं प्रमोशन मिळालं, प्रमोशन मिळून काय होणार, शेवटी पैसे मिळणार एवढंच ना. पण तुला वरती गेल्यानंतर लोकांना सांभाळायला लागतं. त्यामुळे असं नाही की चांगल्या रीतीने वरती जाता येत नाही, पण बावळटपणा जर तुमच्याकडे असेल ना, तर तुम्हाला लोक फसवणार, वरती जाणार.
हं.
बावळट राहायचं नाही. म्हणून मी म्हणतो स्मार्ट वर्क केलं पाहिजे. स्मार्ट वर्कचा अर्थ काय, की तू स्वतःचं कर्तृत्व सिद्ध कर आणि ते कर्तृत्व लोकांना दिसलं पण पाहिजे, याचं काम बघ.
चांगलं म्हणजे गाफील नाही.
गाफील राहू नको, नाही तर काय होतं, लोकं त्याचा ॲडव्हान्टेज घेऊन पुढे जातात.
हं.
हं.
बरोबर आहे.
त्यामुळे कॉम्पिटिशनमध्ये त्याचं वाईट करण्यापेक्षा आपण आपलं चांगलं करावं. आणि दुसरी गोष्ट आम्ही एक सांगतो, ती जरा लोकांना पटत नाही लगेच. ही जी कॉम्पिटिशन असते ना, त्यांचं पण भलं कर म्हणायचं आपण मनातल्या मनात.
हं, हं.
आमच्याकडे ती एक वेल विशिंग स्ट्रॅटेजी आहे. वेल विशिंग म्हणजे काय, प्रत्येकाचं चांगलं म्हणायचं आपण. आपलं काही बिघडत नाही ना. मी समजा तुझं चांगलं भलं होऊ दे म्हटलं, माझा काय लॉस आहे?
हं.
मी भलं म्हणण्याने याचं भलं होणार नाही आहे, किंवा मी याची भरभराट होऊ दे असं म्हणण्याने याची भरभराट होणार नाही आहे. शेवटी त्याला प्रयत्न केले पाहिजे, बरोबर आहे.
हं.
पण मी अशी इच्छा करतो जेव्हा की याची भरभराट होऊ दे, याची भरभराट होऊ दे, माझ्या कॉम्पिटिटरशी पण भरभराट होऊ दे, असा मी जर विचार करतो ना, तेव्हा त्याच्यामुळे माझं काही कमी होत नाही.
हं.
पण माझी माझी इच्छा जी आहे ना ती खूप चांगली असल्यामुळे ती गोज अंतर्मनात जाते.
हं.
तुम्ही अंतर्मन शब्द ऐकला असणार, सबकॉन्शियस माइंडचा तर खूप बोलतात लोक, पॉवर ऑफ सबकॉन्शियस माइंड. शेवटी सबकॉन्शियस म्हणजे काय, त्याच कॉन्शियसनेसचं प्रकटीकरण आहे ते, मॅनिफेस्टेशन म्हणतो ना आपण.
हं.
बरोबर, बरोबर.
म्हणजे आपल्याकडे जी कॉन्शियसनेस आहे त्याचंच हे मॅनिफेस्टेशन आहे, बहिर्मन आणि अंतर्मन. मग हे अंतर्मन जे आहे ना त्याच्यामध्ये जेव्हा तुमची ही भावना जाते ना की सर्वांचं भलं हो, तेव्हा तुमचंच भलं होतं. कारण हे अंतर्मन सर्व जाणत नाही, ते फक्त एकच जाणतं. तू जेव्हा दुसऱ्याला बोलतो तेव्हा तू स्वतःलाच बोलतोय.
वॉव!
हा spirituality याच्यामध्ये.
<chuckles>
अंतर्मनाच्या दृष्टीने शार्दूल आणि तू वेगळा नाही आहे. तू शार्दूलची वाट लागू दे म्हटली तर तुझी वाट लागणार, कारण ते वाट लागू दे हा शब्द, हा भाव अंतर्मन कॅच करतं आणि त्याचं फळ तुम्हाला मिळतं. म्हणून सावध राहणं खूप गरजेचं आहे.
हं.
म्हणजे आपण चांगलेच असतो, आता कोण वाईट असतं मला सांगा, कोणी काय कोणाला सूर्याने बुचकत नाही ना. पण मनाने लोकांबद्दल वाईट विचार करणं, लोकांना तर कॉम्पिटिशनबद्दल नेहमी असं विचार करतात लोक की कॉम्पिटिशनची वाट लागली पाहिजे, पण त्यांची वाट लागण्याची म्हणण्याने त्याची वाट लागणार नाही आहे, उलट तुझीच वाट लागेल, कारण
हं.
हं.
तुझ्या मनात तो विचार जातो आणि हा विचारच आकाराला घेतो.
दुसऱ्याचं चांगलं व्हावं, हा खरं तर चांगल्या अर्थाने स्वार्थी विचार आहे.
Yes, you said it. म्हणून दुसऱ्यांचं भलं मी स्वार्थानेच सांगतोय.
<laughs> हे मला आवडलंय.
ही संपूर्ण jeevan vidya आहे ना, ही तुमचं स्वार्थ साधण्यासाठीच आहे.
हं.
पण स्वार्थ साधण्यास साधताना आपले विचार कसे पाहिजे, इतरांचं पण भलं होते हा विचार जर डोक्यात मनापासून ठेवला तर तुमचं भलं झाल्याशिवाय राहत नाही. आणि काय पाहिजे तुम्हाला?
हो.
शेवटी तुम्हाला तुमचं भलं व्हायला पाहिजे ना.